आज आपण मुळ्याच्या पानाची भाजी कशी बनवणार आहोत ते बघणार आहेत. पौष्टिक अशी ही भाजी असते, काही काहींना आवडत नाही, पण आज आपण याची रेसिपी बघणार आहोत. तर ही स्वच्छ धुवून आपण चिरून घ्यायची. अशा पद्धतीने आपण आधी याची पानं पानं घेऊन घेऊया एका साईडला. त्याला पाठीमागे मुळे असेल छोटे ते पण घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी नीट करून घेतले. त्याला बारीक बारीक मुळे पण होते ते पण मी घेतले. हे चिरून घ्यायचे त्यातच घालण्यासाठी. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. छान आपण अशी धुवून घ्यायची आहे भाजी. या पद्धतीने आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि 10 मिनिटं स्वच्छ पाणी निथळत ठेवायची आहे भाजी. आता धुवून झाले, आता आपण ही चिरून घेऊया. अशा पद्धतीने ही भाजी चिरून घ्यायची आहे. नमस्कार मंडळी, AnjaliS Swayampakgharat तुमचं स्वागत आहे. आज आपण मुळ्याच्या पानांची भाजी कशी बनवणार आहोत ते बघणार आहोत. त्यासाठी मी मुळ्याची एक जुडी घेतली होती, ती स्वच्छ पानं धुवून मी चिरून घेतले. त्याच्या मागे छोटे छोटे मुळे होते ते पण मी असे चिरून घेतलेत. जास्त काही साहित्य नाही, अगदी मोजक्या साहित्यात होती. त्यासाठी 2 मिरच्या मी घेतले चिरून, 2 कांदे घेतले चिरून, लसूण ठेचून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, 1 चमचा शेंगदाण्याचे कूट घेतले, चवीपुरतं मीठ घेतले. चला तर सुरुवात करूया. गरम झाले, आता हे आपण तेल घालून घेऊया. पालेभाज्यांना तेल जास्त वापरायचं नाही, अर्धा चमचाच घालते मी. जिरे, लसूण ठेचलेला आहे, मिरची, त्यात कांदा घालून घेऊया. आणि तेलात कांदा भाजून घेऊया. आता कांदा चांगला तेलात भाजलाय, यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. यात आपण भाजी घालून घेऊया. बारीक चिरलेले मुळे, चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली मिक्स करून झाले. आता ही 5 मिनिटं वाफेवरती शिजून द्यायचे आणि नंतर आपण यात कूट घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं. ही मुळ्याची भाजी ज्वारीच्या भाकरीवर छान अशी लागते. तर आपण यात शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. परत 2 मिनिटं आपण वाफेवरती शिजून द्यायचे. तर 2 मिनिटं झाले, छान अशी मुळ्याची भाजी आपली तयार आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मुळ्याची भाजी तयार आहे. लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.